Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आज आपण मुलं कशी घडविली, मग आपल्याला शेती का घडवता येत नाही? अशा जैविकचा तुम्ही फरक बघू शकता, तुम्ही स्वतःना डोळ्यानं पहा तुम्ही कसा गव्हा एक महिना झाला की MM एक इंच सुद्धा गहू खालवर नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव हरिश्चंद्र बलभीम जगताप. मी एक रहिवासी कापसेवाडी असून मी यावली हद्दीत राहतो आहे. तर आपल्या बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे किंवा शेतकऱ्याचं कस्टमरचं म्हणणं आहे किंवा शेती परवडत नाही किंवा काय होत नाही, असं काय नाही. आपण शेती परवडायसाठी नसते, आपण आपली माणसं कशी घडवायची ह्याच्यावर राहून असते. आज आपण मुलं कशी घडविली, मग आपल्याला शेती का घडवता येत नाही, असं एक माझं मत आहे. किती आपण लहान, आता माझ्याकडे पहिलं जर पाहिलं तर आमच्या वडिलाकडे एक फक्त खाली वडिलाला 1.5 एकर जमीन होती. त्या जमिनीवर आमच्या वडिलांना काम करून किंवा कुणाची मजुरी करून एक 5 एकर कमवले. त्याच्या कर्तृत्वाला बघून आम्ही एक स्वतःनं एक पुन्हा 7 एकर अशी एकूण मला 12 एकर जमीन झाली. आणि त्या 12 एकर जमिनीमुळे आत्ता सध्या एक 5 एकर द्राक्षी मी आता फुलवली. मग त्याला काहीतरी त्याला आपल्याला जोडधंदा म्हणून किंवा काहीतरी करायचं म्हणून आता पुढे मुलांना काय वाढवायचं, नुसते शेतीवरच अवलंबून चालतंय का, काहीतरी करावं म्हणून एक आमच्या मुलानं आपल्या एक शेतकऱ्यासाठी किंवा आपल्या कुठल्याही बी लोकांना आपल्यापासून काहीतरी फायदा मिळावा ह्यासाठी आपण एक Rama Agrotechचं बरेच मटेरियल म्हणजे प्रोजेक्ट वापरलेले आहेत आणि बघत बी आहात तुम्ही. आता आता हे गहू आहे माझा, ह्या गव्हामुळे मी पहिल्यांदा सुरुवातीला गहू पेरल्यानंतर एक Nano_Shakti म्हणून एक आपलं लिक्विड Rama Agrotech होतं. एक आमच्या मुलानं सांगितलं बाबा ही वापरल्यानंतर एक चांगला रिझल्ट लागतोय. वापरलं, बघितलं, सोडून पाहिलं, मस्त. जणू का तुम्ही आता जणू का युरिया टाकताय रासायनिक, त्याच्यापेक्षा जैविकचा तुम्ही फरक बघू शकता. तुम्ही स्वतःना डोळ्यानं पहा तुम्ही कसा गव्हा एक महिना झाले अजून कुठं सुद्धा पोटरानं कुठं लोंबी सुद्धा त्याला अजून निघालेली नाही. मग एक महिन्याच्या प्लॉटला जर कुठं बोध सुद्धा दिसत नाही, म्हणजे थाळीपेक 1 mm 1 इंच सुद्धा गहू खालवर नाही. मग ह्याचा वापर जर तुम्ही Rama Agrotechचा केलाच आणि जैविकमधनं जर तुम्हाला जे अन्न लागतंय तर तुम्ही जर जैविकचं अन्न खाल्लं जर तुमच्या शरीराला जर एक चांगल्या पद्धतीचा जर प्रसाद मिळाला तर त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे नक्की, मला माहिती आहे. फक्त तुम्ही ह्या गोष्टीवर थोडं विचार करणं फार गरजेचं आहे. आणि परवडत नाही म्हणू नका सगळेजण, लय लहान म्हणजे गोष्टीतनं लक्ष देत लेत जावं लागतं. आपण मुलाला संसार कसं देतो, तसंच आपण शेतीला सुद्धा संस्कार वाढवीत जायला पाहिजे. आपण आता इतक्या लहान वयात मी तुम्हाला पहिले सांगितलं कसं कसं झालंय किंवा कसं घडलंय, कुठनं कसा मार्ग पुढे आला, तर आपल्या मुलाला सुद्धा पुढे कसं घडवायचं, कुठं शेती कशी वाढवल. जरी शाळा तरी भागलेलीच आहे, पण शाळेतनं मुलगा पुढे कुठल्या कामाला जाईल नाहीच, त्याला मी म्हणतो नोकरी नाही लागली शासनाची, तर निदान त्याला शेती कशी करता येईल ह्यासाठी तुम्ही फक्त त्या आमचा तुम्ही फक्त आदर्श घ्या आणि बघा नेमकं काय आहे आणि कसं आहे. आणि एक आहे, तुम्ही जर Rama Agrotechचं जर तुम्ही थोडं साथ घेतली तर 100% तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो की तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय नक्की राहणार नाही. कारण तुम्हाला जे काय बाबा केमिकल औषधं 3 आणि 4 हजार रुपये घ्यावं लागतंय, ती Rama Agrotechचं औषध मी आता स्वतः वापरतो, त्याचा ब्रँड 1300-1400 रुपयाला कंपनीकडून येतोय. मग त्याच्यामुळे आपल्याला ते कमी खर्चात मिळतंय, कमी खर्चात आरोग्याला चांगलं मिळतंय आणि चांगलं उत्पन्न तेवढं चांगलं असताना जर तुम्ही ह्या गोष्टी जर नाही लक्ष दिलं तर आपण अजून बी थोडं बजेटमध्ये कोणमालशिवाय राहणार नाही ना, आपल्याला ती जमणार बी नाही. आणि तुम्ही म्हणणार अरे शेती परवडतच नाही. परवडते शेती, फक्त आपल्याला जे लागतंय ती तर तुम्ही वापरलं ना. जे आपल्याला सकाळपारी चहाच लागतो, आपण चहाच आपण दुपार चहा पिणार आहोत का? अशा काय काय गोष्टी जर आपण जर विचार करून जर आपण ती वापरल्या तर ह्यात कुठलंही दुमत येणार नाही आणि तुम्ही परफेक्ट जगल्याशिवाय राहणार, तुम्हाला शेती करेक्ट परवडणार. त्याच्यापेक्षा तुम्ही नोकरीकडे न वळता तुम्ही शेतीकडे वळणार.
तर शेतकरी मित्रांनो, हा आपल्या गव्हाचा प्लॉट आहे. तर आपण गव्हाचा प्लॉट बघू शकता. तर आपण तुम्हाला गहू दाखवू, तर या गहू बघूया. तर गव्हासाठी पहिला डोस आपण रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो सोडलेला आहे आणि दुसऱ्या पाण्याला आपण Nano_Shakti आणि रूट मॅजिक सोडलेला आहे. तर बघू शकता या गव्हाची वाढ, फुटव्याची संख्या असेल, एकदम भरपूर फुटवा निघाला याला. एकदम भरपूर फुटवा निघाला याला. तर बघू शकता प्लॉट कसा आहे.
आता हे पहा तुम्ही, जैविक वापरायल्यापासून उत्पन्नात तर फरक पडला. पहिला आम्ही गावाला काहीतरी थोडं टाकलं म्हणजे 10, 2, 3 कोंब खालनं यायचं पोटरेपर असताना. आता तुम्ही स्वतः येऊन पहा, एका बियाला कमीत कमी 6 ते 7 आताशी खालून फोंग आले तर अजून पोटारला नाही, पोटारल्यानंतर खालून वाढ असते. तर मातीत बी फरक पडलेला आहे, ते माती बी भुसभुस आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर गांडूळ सुद्धा तुम्ही उकरून जर बघितलं तर गांडूळ सुद्धा संख्या जास्त वाटते. मी उकरल्यानंतर बघतोय मी पाण्यात नाही गांडूळ फिरते. त्याच्यामुळं ह्या गव्हाची तुम्ही बघा कसा गहू आहे, कसा आपण जैविकमध्ये काय केलं आहे बदल, आणि त्याच्यामुळं थोडा फरक ह्या वर्षी नक्कीच वाढणार आहे. ही तर मला दिसून बी आले ना, आता कळलं, कारण आताच त्याची संख्या किती गव्हाची पोटरली, अजून पोटरात राहिलेला नाही, अजून काहीतरी बदल होणार आहे. आणि आतून इथून पुढे बी जी काय लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या, जे काय गहू फुगणार आहे त्या टायमाला आपलं जे काय सृष्टी नावाचं एक केंद्र आहे म्हणजे लिक्विड आहे, ते आपण सोडणारच आहे आणि आपण त्या पद्धतीने घेणार बी आहे आणि ती वापरणार आहे. त्यावेळेस आपली जी काय गव्हाची फुगवण शक्ती असेल किंवा जी काय आपला लोंबी वाढ जी काय होणार आहे ती नक्कीच सुधारणार अशी मला खात्री आहे.
लोंबी वाढ,
कारण आताच पाहतोय मी तर थोडा वेगळा विषय दिसतोय मला गावातला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण येथून पुढे पण आता ह्याला शेड्यूल देणार आहे पुल्लं. तर आपण ह्याला पुल्लं शेड्यूल आहे बायोसमृद्धी ऑल इन वनचं रूट मॅजिक, मायक्रोटन आणि रामा गोल्ड आणि वरून फवारणी सायझर आणि कॅल्शियम बोरॉन. तर आपण इथून पुढे साहेब बघू शकता ह्या गव्हाची वाढ किती होणार आहे, काय होणार आहे. तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या किंवा गहू पाहणी करा किंवा आपले जे व्हिडिओ आहे ते तुम्ही पाहणार आहात. तर आपण भेटू पुढल्या भागात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.